मी मेहंदी काढायला लागली.
हिंदी में बात करूं?
हाँ, हिंदी में बात करो, मैं मराठी में.
हाय गाइस, जैसे जैसे कि आप देख सकते हैं आंटी जी मेहंदी लगा रही हैं और मैं मेहंदी लगाने वाला हूँ.
हाँ हाय, आप आपका नाम बताओ. हाँ,
तो मेहंदी आप कैसा मेहंदी लगाने वाले?
आप किधर से निकालेंगे? इधर से?
नहीं मैम, इधर से निकालेंगे.
क्यों इधर से निकालो,
<laughs>
पूरा निकालो हाथ को. इथं तयारी चालली गणपतीची. डेकोरेशन करते गीतांजली. खूप दिवसापासून करते, थोडं थोडं वेळ मिळेल तसं थोडंसं. तर आज संध्याकाळी कंप्लीट करणार आहेत दोघं जण.
सेम प्रपोर्शनमध्ये दूध आणि मिल्क पावडर घेतोय, म्हणजे जेवढी तुम्ही दूध घेताय तेवढीच मिल्क पावडर घ्यायची आणि ते दोन्ही मिक्स करून पॅनवरती लो फ्लेमवरती आपल्याला स्टर करत राहायचं.
हा हम्म इथं पॅन ठेवलेला आहे.
तर आपण त्याच्यात दूध टाकूया.
हम्म.
जवळपास पाऊण कप मी हे घेतलेलं आहे दूध. सो त्याच्यात तेवढीच मिल्क पावडर घ्यायची आणि हे गोठळे न होता त्याला कंटिन्यू मिक्स करूया आपण आता.
सारं सतत हलवत राहायचं ते. हम्म. खेळायला घेतो ना.
हे तुम्ही अनस्वीटन्ड हे पण घेऊ शकता मिल्क पावडर. मी इकडे स्वीटन्डच घेतली आहे, तुमच्या चॉईसनुसार आहे. तुम्हाला जर जास्त स्वीट नको असेल, कारण गुलाबजाम ऑलरेडी आपले स्वीट असतात. आता हे जवळजवळ दहा आठ ते दहा मिनिटांमध्येच हे होऊन जातं आणि ते थंड झाल्यावर ऑटोमॅटिकली थिक होतं. त्याच्यामुळे फक्त आपलं हे की गोठळे न येऊ द्यायचे त्याला. गौरी गणपतीची तयारी जोरात चालू आहे आमच्याकडे. काही ना काय काही ना काही आम्ही बनवत आहे दोघी जणी. त्यातलाच हा एक आयटम म्हणजे मलाई गुलाबजामुन बनवतो आम्ही, स्टफ्ड मलाई गुलाबजामुन. नाही ते म्हणजे तूपच आहे पण वाटत नाही यार.
हम्म अच्छा, हे घरचं तूप आहे ना म्हणून तसं आहे ते.
हम्म.
आता तूप टाकते बघा ते,
आता थोडी याला उकळी आली, मग आपण एक चमचाभर तूप त्याच्यात घालायचं.
थोडंसं तूप टाकायचं.
त्याला एक टेक्स्चर येतं तूप टाकल्यामुळे.
हे बघा आता कसं घट्ट व्हायला लागलंय. असू दे. इकडं चपातीचं चालू आहे.
ते ऑलमोस्ट रेडी. आता मी गॅस बंदच करणार आहे.
हा, बंदच कर, गरम आहे ना तोपर्यंत. हे बघा गुलाबजाम कापते आता गीतांजली.
सेंटरला हलकासा कट द्यायचा, जास्त पण आपल्याला हे नाही करायचं.
हम्म
आणि त्याच्यामध्ये आपण हे आता मिक्सचर आपलं भरून घेऊया, म्हणजे स्टफ करून घेऊया.
किती? हम्म
ते पण हलक्या हाताने.
पिस्ताचे असे बारीक आपण स्लाइसेस केल्यासारखे केले आणि ते अशा प्रकारे लावून घेऊ, छान दिसतं.
गीतांजली आणि रणजित बघा कसे लावतायत. आता लास्ट झालंय सगळं करून,
इकडून माझ्या पाठीमागून घे.
दोघांनीच पूर्ण केलं डेकोरेशन. गीतांजली सकाळी सकाळी आंघोळ करून रांगोळी काढायला लागली. माझी पण आंघोळ झाली, आता मी पूजा करणार आहे.
साहेबांची आंघोळ झाली.
तर साहेबांची आंघोळ नाही झाली, साहेब हे लावायला लागलेत डेकोरेशनचं. इकडे पूर्ण केले गीतांजलीने आणि रणजितने डेकोरेशन. आता मी चालले पूजा कर. मी पण रेडी झाली इथं. हे बघा गीतांजली पण रेडी झाली. चला आम्ही चाललोय आता बाप्पाला आणायला.
बरोबर आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
तीन चार
गणपतीचा जय जयकार,
एक दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार, मोरया.
गणपती बाप्पा मंगल.
हा. पूजन महा करिशे.
पूजा नमः करिषे.
ते प- पूज डाव्या हाताने.
अजित आले, क्रिशू आलाय आणि प्रियांका पण आली आहे.
तू कुठे गीतांजली? म्हणजे घरी नाही
क्रिशू नमस्कार करा, जय बाप्पा करा.
एक पाच दहा मिनिटं
क्रिशू जय बाप्पा करा, जय बाप्पा करा. कर ना,
झालं जेवण.
करा नमस्कार. हा.
कर ना.
पिच्चू पिच्चू
जोर आला रे, जोर आला.
आला मामा पण आला, मामी पण आली.
तू येतच त्या त्या दिवशी पासून हिला मारल्यापासून येतच नाही येतो.
होय का?
पिच्चू पिच्चू, माझ्याकडे ना, मी काय केलं?
चल चल चल. कशी मजा आली रे, कशी मजा आली.
Where is phone? Where is my phone?
चल आरती कर.
अरे अरे जेवलाय तो, जेवलाय.
धपक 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 धपक.
पळतोय पळतोय मामाच्या मागे. कुठे क्रिशू?
लाईट लाईट आई काय म्हणते, आई काय म्हणते?
कुठे लाईट? लाईट कुठे? कुठे लाईट? ते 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 आई ही काय, ही काय, इकडे इकडे काय क्रिश?
ते सगळं असते.
के पढ़ना पड़ता है. देखा क्या तूने?
रणजितचे फ्रेंड आले. सलमान, माझं युट्यूब चॅनल आहे. गीतांजली पुरी लाटते बघा, छान लाटते. हे बघा गीतांजलीची पुरी कशी छान फुगलेली. छान केलेत गीतांजलीची पुऱ्या, सगळ्या फुगल्या टम्म एकदम. हे बघा इथे एक मॅडम, इथं विमला खाते, इथं पप्पा खातायत. प्रियांकाने खूप छान मोदक बनवलेत आणि तिघींनी मिळून आम्ही नंतर बा मोल्ड केले.
मोल्ड केले.
हे बघा बाप्पा कशी किती सुंदर आहेत. आणि हे तर गीतांजलीने केलेले हे चॉकलेट मोदक.
अच्छा है ना?
हे बघा बाप्पाला नैवेद्य दाखवला आणि मोठे Bappa
Bappa, with your kind permission, thank you.
हे बघा, हा छान झालेत म्हणतायत, खूप सुंदर.
खा ना तू.
ठीक आहे, आता गीतांजली पण घेते, ती पण सांगेल कसे झाले ते.
मस्त आहे, यम्मी.
Thank you Priyanka, thank you Priyanka.
धन्यवाद.
बस म्हणलं तर किती पण खायला लागलेत मोदक, बाप रे. हे बघा आमचे छोटे दीर आले आणि हा आमचा पुतण्या
चल ना.
यश आहे आमचा, हा ही सायली आहे आणि आमची जाऊबाई मनीषा. जय देव जय देव. गीतांजली पोळ्या करते, पुरणपोळ्या तिला करायची होती. पुऱ्या पण खूप छान केल्या होत्या.
उचलून लाट आता.
उचलून म्हणजे
हा, पोळी पलटी कर पोळी. हा, अलगद अलगद कर. वा, साईड साईडने लाटायचं, मध्ये नाही लाटायचं जास्त. जिथं जड आहे ना तिथं लाटायचं. नीटा चटका बसेल. हे बघा. हा, टाकली टाकली.
तूप उडलं
ओढलं का?
थोडा.
गीतांजलीची पोळी किती छान केली. पहिल्यांदाच केली त्यांनी पोळी. पहिल्यांदा केलीस ना?
येस येस.
बघू इकडे बघून बोल.
इकडे इकडे.
आली का बाई लक्ष्मी?
आले की बाई.
अगं थांब ना, खूप फास्ट फास्ट करते, थांब ना जरा, हळूहळू ये ना.
आली का लक्ष्मी? लक्ष्मी काय मागते?
आली का बाई लक्ष्मी?
सोनं सोरं म्हणा की.
सोरं सोरं
दौलत.
आली का बाई लक्ष्मी?
लक्ष्मी काय मागते?
लक्ष्मी काय मागते? आली का बाई लक्ष्मी?
सोनं नाणं चांदी पैसा अडका म्हणा, काय पण पण पाहिजे ते मागा. आली का लक्ष्मी?
आली.
कशाच्या पावलाने आली?
सोन्या सोना सोन्याच्या पावलाने.
सोन्याच्या पावलाने आली. आली का लक्ष्मी?
आली की बाई.
आता आपण बाहेर जाऊ आणि मग जोरात येऊ.
हळू फक्त.
हम्म. आली का बाई लक्ष्मी?
आली की बाई. म्हण ना लक्ष्मी.
कशाच्या पावलाने आली का लक्ष्मी?
अरे
लक्ष्मी काय मागते? धन दौलत मुलं बघण्याला दीर्घ आयुष्य.
काय आयुष्य, दीर्घ आयुष्य.
हा ठीक आहे, राहू दे.
हाय, कसे आहेत?
आली का? झालाय का गोड का नाही?
नाही, बरोबर आहे.
आकाश विचारतोय की किती वेळ थांबायचं इकडे,
का म्हणायचं, थांबावंच लागेल जरा.
किती वेळ तेच विचारतोय.
आता जायचंय थोड्या वेळ.
हा, मग
च.
गीतांजली साडी बघ किती उंच पाहिजे ते.
हो बाई, तुला पण नाही डॉलीला येत.
दिसतो का? तो
डॉल गौरी is eating papdi.
भूक लागली, जेवलीच नाही तू. जेव ना मग तू. उचलू काय?
तो मग पाटावर जाऊन बसला तो.
थांबा, उचलतेच नाही. अशीच आली.
कसा असतो.
हम्म. जास्त उंच झालं काय?
ते काय काढून टाकतात
देवबाप्पा बचले, देवबाप्पा बचले. कसं बसलंय बाई पाटावर.
बोट घालून. मी का नाही, पण काही गरज नाहीये, इथंच लावावं लागेल पुढे.
कुठे?
तेव्हा कॉटनच्या होत्या साड्या, मस्त बसल्या गेल्या
हम्म.
कोणत्या?
वर्षी.
ते जाऊ दे, हसा जरा, तोंड नीट करा.
दोघी ढापल्या.
इकडे बघा रणजितचं आणि क्रिशूचं कसं चाललंय गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. हा,
आणि इकडं आमची फुल तयारी चालली, गौरीची तयारी.
खूप खाली लावली ग.
चला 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 चला.
बसवतोय आता सगळं.
ओ कसे गेलं रे? कसे उचललं होतं तुला बोलती? कसे उचललं होतं बोलती.
इथं ना एक गौरी पूर्ण तयार झाली व्यवस्थित.
होतात.
बघा किती छान दिसतात, सुंदर. हा
जाड्या आता कुचील ना तुला.
तू कसं धरणार आहे?
हा ना.
ते बघा काय मस्ती करताय तो.
गणपती बाप्पा जय ग आली गर आली.
वरती धर फक्त. हा गाई माझा टाकला.
सो
ते बघा आमच्या गौरीला कसे देत आहेत दोघ जण, नवीन दाम्पत्य.
आई.
न्यूली मॅरिड कपल.
हे तू नीट पकडा गीतांजली.
धरलाय धरलाय. साडी कुणीतरी खालून हे करा ना.
व्हिडिओ कोण काढली?
दरवर्षीच आहे रंजू मला खूप मदत करतो.
पण यावर्षी काहीच हेल्प नाही केली.
गौरीच्या वेळेस नाही नाही केलं, खूप केलं. त्यावेळेस बिझी असून पण मला खूप मदत केली त्याने.
बिंज बिंज इटिंग करून
हे बघा गौरी किती सुंदर दिसते. आणि हे सगळं गीतांजलीने बनवलं आमच्या. मिळालं का सायली ऍडमिशन?
तो कसा करतो
हा,
कशाला घेतलं?
थोडा कसा करतो प्रत्यक्षात त्याला सगळं
बी एच एम एस ला.
कॉंग्रॅच्युलेशन.
Homeopathic medicine.
सगळं हे
हा काँग्रेस.
Homeopathic medicine.
अच्छा, ते आत्ताच आले ऍडमिशन घेऊन.
कुठे ठेवता?
हे बघा प्रियंकाच्या गौरी, इथं गणपती, इथं दुसरी गौरी, दोन्ही तयार झालेले
हा मग तिथं ते टेकन ठेवावं लागेल ना.
काय तर ठेव नाही तर बघू.
आणि मस्त एकदम दिसत आहेत.
थांबा एक मिनिट, इकडचं मी हे
नंतर डबल टेप चिटकव, आधी ते व्यवस्थित बसली पाहिजे.
इथं प्रियंका फायनल लुक मस्त आला एकदम.
मस्त दिसतंय. ग्रीन कलरची जास्त चांगली दिसते.
हा नाही ती पण छान आहे.
मी इकडे
चला आता आम्ही तो सगळं सजवले गौरी वगैरे. आता बाय.
बाय, चला घरी जाऊन करा तयारी, भाजी भाकरी करा.
आता मी चालले घरी, आमच्या भाजी भाकरी करायची. <laughs> चला आता आजी बरोबर जाते.
हा.
झोप.
नमस्कार, आज गौरी आले आमच्याकडे आणि दिवसभर असा बिझी गेला आमचा दिवस. मग गौरीला सजवलं, साड्या वगैरे नेसवल्या, दागिने सगळे घालून बसवले, चहा वगैरे दिला गौरीला. आणि आता मी ना भाजी भाकरी करणार आहे नैवेद्याला. तर गौरीला भाजी भाकरीचाच नैवेद्य असतो आमच्याकडे आज. तर शेपूची भाजी आणि भाकरी, ज्वारीची भाकरी. तर चला बघूया आपण कशी करते मी भाजी.
अक्का आली, दीदी आली गावावरून. आता रणजित घेऊन आला. कसा झाला प्रवास?
चांगलं झालं.
हा, थकले का?
हा, चांगलं झालं. हं. अब गाडी आहे, थकायचीच की. फोटो ले लो एक सारे ऐसे.
हा लेते ना, मेरा यूट्यूब चॅनल है ना.
हाँ, पता है, आप सारे परिवार यूट्यूबर बन चुके हो.
त्यांनी पण खूप सुंदर केलं, त्यांच्याकडे पहिले गेले. ते सगळे आलेत आमच्याकडे पूजेला.
अच्छा, व्हिडिओ बनवते. हे आणि लोटस बनवलंय त्याने.
आलो प्रियांकाकडे आम्ही. हाय हाय क्रिशू, कशी बघते कशी बघते.
ए, कोण आहे? ती लोक आहे तिच्याकडे बघतोय.
हे बघा प्रियांकाच्या गौरी.
अरे त्याला कसं तरी व्हायला लागलंय.
हे बघा
तो कसा करत होता आता? क्रिशू कोण आहे ही?
एकदम मस्त.
कोण?
हे बघ कोण आलं बघ इकडे पाठीमागं कोण आलं हसते.
इकडे कोण आलं?
हा, का कशी असती?
तो डायरेक्ट शॉक मध्ये गेलाय.
ला त्याला उलट कालच बोलवलं होतं, तर तो नाही म्हणला आज येतो. आलाच नव्हता व्हिडिओ बरं का. मग
क्रिशू, इकडे बघ कोण आहे.
सध्या घरात छान असं दिसतंय ना, त्याच्यामुळे.
हा.
अरे तो सगळं
आवाटी टाटा कर कर क्रिशू,
आवाटी टाटा कर क्रिशू.
त्याच्या लक्षात आहे का नाही काय माहिती.
अरे थांब दिदी, तू काय म्हणू नको त्याला, थांब.
कर टाटा कर टाटा.
हसतोय कसा?
काय दोतराने काय सुधराना पोराला.
नाही करतो त्याला, काय नाही, त्याला व्यवस्थित वाटतंय.
हा आवाटी टाटा. हे बघ असा क्रिशू, इकडे बघ ना, असं असं कर ना, असं असं. हा केला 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 केला.
करायला लागला तिकडे.
बस बस बस.
उद्या येतो म्हणले हो ते कटाळे होते सगळ्यांनाच, कोणालाच वेळ नव्हता त्यांचं पण जेवण. हे बघा, हे लक्ष्मीची पावलं असं उठतं म्हणतात. हा कुंकू भरून ठेवायचं प्लेन, कशात पण ठेवा, प्लेटमध्ये ठेवा, कशात ठेवा, आणि प्लेन करायचं हे आणि झाकून ठेवायचं रात्रभर असं झाकून ठेवायचं. मग ह्याच्यावर असं काहीतरी उठतं, पावलं उठतं असं म्हणतात, पूर्वीपासून चालत आलेले. तर बघूया आपण काय होतंय ते उद्या सकाळी, मी तुम्हाला दाखवते. मी गौरीच्या ना कांटाळ्या उघडतात आमच्याकडे ना, असं कांठाळ्या उघडतात, असं करतात गौरीच्या कानाच्या इथं जाऊन.
असंच घ्या.
हो. आमच्या पहिलं का नाही काटोटीत ही घ्यायच्या आत्या, काटोटीत राख घ्यायची
हम्म
आणि
हे बघा, हे पावलं मी एकदम प्लेन केलेलं होतं, पण ते एकदम आता ठसे दिसत आहेत, असे दिसतात लक्ष्मीचे ठसे.
नाही ते लावतात स्वतः घेऊन.
बघा ते पूर्ण इतकं छान. आणि ते मी एकदम प्लेन केलं होतं, पण ते असं त्याच्यात आम्ही दोरे घेतोय. आमच्याकडे असे दोरे घेतात लक्ष्मीसाठी, म्हणजे जायचे त्या दिवशी. तर त्याला हळद, कुंकू, दुर्वा आणि हे आगाडा, हे बघा हे आगाडा आहे, आणि खारीक, खोबरं आणि सुपारी आणि फुल आहे. म्हणजे असे सात नऊ किती तुमच्याकडे असेल तसं बांधा तुम्ही. आम्ही असं बांधतो सगळे.
मागच्या वर्षीचं कोंबड्यात फुल आलं वाटतं.
तुटेल आता.
हलवायचं नाही, रात्रीच ते कांठाळ उघडले ना.
आता नाही हलवायचं, गणपतीला का हलवायचं?
गणपतीला तसं करावं लागतं का? गणपतीला हलवावं लागतं, ह्याला नाही, गौरीला नाही.
हा.
हा. आम्ही चाललोय प्रियांकाकडे पॅरामाऊंटला, तर दोरे घ्यायला चाललेले. रोडला येऊन थांबलो. पिशूने जेवण केलं आमच्या. हा जेवण केलं. तो काका जेवण कसं करतो, कसं करतो जेवण, जेवण कसं करतो?
कसं करतो कसं करतो जेवण? कसं कसं के कसं करतो जेवण?
गुणाची बाय माझी पुरत नाही,
कसं ए पिल्लू कसं करतो जेवण?
पुरत नाही.
लांब लांब गेला.
जवळ जवळ घ्या. डान्स कसे कर, डान्स लय भारी आधीचा.
क्युती कशी लागायला जाते आमची क्युती.
नाही नाही,
कुंकू
तशीच तोंडात बोट घालतो कृषी.
मका ताम ते मका सोललेली डब्यात
नाही कपडे ती.
कपड्यांचं वाळू घालत्यात काका. ते तर काम तेच करतात.
हे बघा, वहिनींनी मला किती छोटं ताट दिलंय.
माझं सगळं अर्धी हेल्प. होय की मग.
सगळे आम्ही जेवायला बसलो इथे.
आता कृषी दोन वेळा लावली ना मशीन कृषीची असल्यावर. तिकडे घातलेत कृषीचे, बघा कपडे.
बियांकाकडे जेवायला बसलोय आम्ही सगळे.
हा. झालं.
गणपती बाप्पा एकटेच राहिले.
समय बघ ना, लावता येत असते, एवढं तैल जळू दे ना जरा मोठ.